पैठण नगर परिषद निवडणुकीबाबत सर्वच राजकीय पक्षांकडून मोर्चेबांधणी केली जात असल्याने पैठण शहराच्या राजकारणात क्षणाक्षणाला समीकरणे बदलत असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. यामुळे मतदार नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेनेची अधिकृत उमेदवारी बाळू राधाकिशन परळकर यांनाच देण्यात यावी अशी मागणी मतदारांमधून केली जात आहे. पैठण शहरातील प्रभाग क्रमांक 2 सुरुवातीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. या प्रभागातून शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते बाळू राधाकिशन परळकर यांना शिवसेना ठाकरे गटाची अधिकृत उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी मतदार नागरिकांमधून केली जात आहे. बाळू राधाकिशन परळकर अनेक वर्षापासून शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून नेहमी सक्रिय असतात. मात्र या निवडणुकीत बाहेरच्या कार्यकर्त्याला शिवसेनेची उमेदवारी दिली जाणार असल्याची राजकीय हालचाल सुरू असल्याचे राजकीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधून शिवसेनेची उमेदवारी बाळासाहेब राधाकिशन परळकर यांना देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. दरम्यान शहरात नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असल्याने अद्यापही कोणत्याच पक्षाने उमेदवारांची नावे घोषित केली नसल्याने मतदार संभ्रमावस्थेत असल्याचे दिसून येत आहे. या निवडणुकीत ठाकरे शिवसेनेची उमेदवारी बाळू परळकर यांना दिल्यास त्यांचा विजय निश्चित असल्याचे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.